उदयनराजेंवर प्रश्न विचारताच शरद पवारांनी उडवली कॉलर, नेमकं काय घडलं? प्रत्येक व्यक्तीची आपली एक वेगळी स्टाईल असते. राजकारणात अनेक नेत्यांच्या बोलण्याच्या आणि वागण्याच्या वेगळ्या शैली म्हणजेच स्टाईल आहेत. त्यातीलच एक म्हणजे खासदार उदयनराजे भोसले. एखाद्याला आव्हान देताना उदयनराजे अनेक वेळा कॉलर उडवतात. त्यांच्या या स्टाईलची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे, कारण शरद पवार यांनी हुबेहूब उदयनराजेंची नक्कल करत कॉलर उडवली आहे. माध्यमांशी संवाद साधत असताना शरद पवारांना उदयनराजेंविषयी प्रश्न विचारण्यात आला होता. यावेळी त्यांच्या अनोख्या स्टाईलनं कॉलर उडवत शरद पवारांनी उत्तर दिलं. कॉलर उडवल्याचा त्यांचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शरद पवारांनी अशा अंदाजात जेव्हा उत्तर दिलं तेव्हा उपस्थितांमध्ये देखील एकच हशा पिकला होता. आपण केलेल्या नकलेवर शरद पवार स्वतः देखील खळखळून हसले. उदयनराजे यांनी तुम्हाला साताऱ्याच्या जागेसाठी संपर्क केला का? त्यांच्याशी तुम्ही चर्चा करणार आहात का? असा सवालही शरद पवार यांना केला होता. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले की उदयनराजे यांनी माझ्याशी संपर्क केलेला नाही, आमचं काहीही बोलणं झालेलं नाही. भाजपकडून उमेदवारी मिळाली म्हणून त्यांनी मोठी मिरवणूक काढली होती असं मी ऐकलं. ते कशाला आमच्याकडे येतील असं म्हणत शरद पवारांनी स्वॅगमध्ये कॉलर उडवली. काल सातारा येथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला शरद पवार देखील उपस्थित होते. येथे त्यांनी कार्यकर्त्यांकडून उमेदवारीबाबत मतं जाणून घेतली. सातारा मतदारसंघात महायुतीकडून उदयनराजेंची उमेदवारी निश्चित मानली जाते. अशात श्रीनिवास पाटलांनी अचानकपणे प्रकृतीचं कारण देत निवडणुकीतून माघार घेतल्यानं मविआसमोर मोठा प्रश्न उभा राहिला आहे. यासह अन्य जागांसाठी काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी तसेच अन्य प्रादेशिक पक्ष यांच्या समवेत बसून उमेदवारीबाबत निर्णय घेणार आहे, असा विश्वास देखील यावेळी शरद पवारांनी व्यक्त केला. शरद पवारांनी माझी स्टाईल केली तरी मी काय करणार, ते पवार साहेब आहेत, माझी स्टाईल केली तर करू द्या, अशी प्रतिक्रिया उदयनराजे भोसले यांनी दिली आहे. सातारा प्रतिनिधी, मराठी S news.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.